B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मध्य प्रदेशात उत्पादित केलेल्या मद्याची वाहतूक सुरू असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं आडूर इथं छापा टाकला. या कारवाईत 43,20,000 रुपये किमतीचं मद्य आणि 13,10,000 रुपये किमतीचं वाहन जप्त करण्यात आलं. या प्रकरणी साहिद खलिफा आणि विक्रम बारिया या दोघांना अटक करण्यात आल्याचं अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. गोवा राज्यातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मद्याची तस्करी होते. त्यावर प्रतिबंध ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकांकडून वारंवार कारवाई होत असते. तरीही चोरट्या मार्गानं मद्य तस्करी सुरूच आहे. दरम्यान उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांना माहिती मिळाली आणि 15 एप्रिल रोजी पहाटे एका कंटेनरमधून लाखो रुपयांचं मद्य नेलं जाणार आहे असं कळाल्यानंतर त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार आज सकाळी 5:45 वाजता करवीर तालुक्यातील आडूर गावाजवळ सापळा लावण्यात आला. एका संशयित वाहनाला अडवून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी साहिद खलिफा आणि विक्रम बारिया यांना ताब्यात घेतलं. त्या वाहनाची तपासणी केल्यानंतर मध्य प्रदेशात उत्पादित झालेल्या रॉयल सिलेक्ट व्हिस्कीच्या 36,000 बाटल्या म्हणजेच 750 बॉक्स सापडले. त्याची किंमत 43,20,000 रुपये आहे. हे मद्य आणि 13 लाखांचं वाहन उत्पादन शुल्क विभागानं ताब्यात घेतलं. जिल्हा भरारी पथकाचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीशकुमार करचे, अभयकुमार साबळे, जवान विलास पवार, सचिन लोंढे, धीरज पांढरे, विशाल भोई, प्रसाद माळी आणि चालक साजिद मुल्ला यांनी ही कारवाई केली.